नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या विशेष वार्ता या कार्यक्रमात आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या अमृत काळातील सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण अर्थात गेल्या अकरा वर्षांच्या सुशासन काळाविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार.
धन्यवाद.
शैलेंद्र परांजपे हे गेली सदतीस वर्ष पत्रकारिता क्षेत्रात काम करत आहेत. प्रत्यक्ष वार्तांकनाच्या कामाबरोबरच मराठी, हिंदी, इंग्रजी या तीनही भाषांमध्ये विविध वृत्तपत्र, समाज माध्यमं, आकाशवाणी आणि दूरचित्रवाणीमध्येही त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. सर, सुरुवातीला सुशासन किंवा गुड गव्हर्नन्स म्हणजे नेमकं काय हे आपल्या श्रोत्यांना जाणून घ्यायला आवडेल.
तुम्हाला सांगू का, आपण आपल्या अगदी घरापासून सुरुवात केली. नुकताच गणेशोत्सव झालाय. आपल्या गल्लीमध्ये गणेश मंडळ असतं, त्याचाही काहीतरी कारभार होतो, मग त्याच्यामध्ये भांडणं होतात, घरामध्ये मतभेद होतात.
बरोबर.
तसं गुड गव्हर्नन्स किंवा सुशासन म्हणजे काय? आपण देश पातळीवर विचार करतोय तर आपल्याला माहिती आहे की आपल्या देशात लोकशाही आहे. लोकशाही म्हणजे काय? तर लोकांनी लोकांसाठी दिलेलं, लोकांनी निवडून दिलेलं लोकांचं सरकार. आता हे सरकार चांगलं, सु म्हणजे काय? चांगलं, सुशासन, चांगल्या पद्धतीने चालणं म्हणजे सुशासन. आणि ते करताना आपल्याला हे माहीत आहे की हे जर चांगलं चालायचं असेल, खऱ्या अर्थाने सुशासन व्हायचं असेल तर त्याच्यामध्ये काय लागतं? तर पारदर्शकता लागते. आता घरामध्ये सगळे घरातले सदस्य असतात, देशामध्ये जनता असते आणि सरकार असतं. मग जनतेला ते सरकार आपलं वाटलं पाहिजे, त्यामुळे जनतेप्रती उत्तरदायित्व असलं पाहिजे. म्हणजे ते सरकार जे आहे त्यांनी काही घडलं तर जनतेला उत्तर देण्याची त्याची क्षमता असली पाहिजे, म्हणून त्याचा कारभार तसा असला पाहिजे. मग तो पारदर्शक व्हायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे आपल्याकडे अनेक वेळेला भ्रष्टाचार हा एक फार मोठा विषय असतो. त्यामुळे सुशासन म्हणजे काय? तर भ्रष्टाचार विरहित, पारदर्शक. आपल्याला माहिती आहे सरकारी काम म्हणजे काय? सरकारी काम आणि सहा महिने थांब असं आपण म्हणतो. म्हणजे मग ते अतिशय तत्परतेने सरकारमधली कामं होणं, पारदर्शकतेने होणं, भ्रष्टाचार विरहित होणं आणि सरकार आहे आणि ते आपलं सरकार आहे आणि चांगलं सरकार आहे असं लोकांना वाटतं. हे जर घडलं तर ते सुशासन आहे असं म्हणता येईल. मग सरकार काय करतं? आपल्याकडे लोककल्याणकारी राज्य अशी संकल्पना आहे, वेलफेअर स्टेट ज्याला इंग्रजीत म्हणतात. मग ते लोककल्याणकारी राज्य असं वाटायचं असेल तर लोकांच्या कल्याणाच्या योजना कराव्या लागतात. आपल्याला माहिती आहे की आपला देश अतिशय विविधता में एकता या पद्धतीचा आहे. त्याच्यामध्ये बहुविध प्रकारच्या वातावरणाच्या स्थिती आहेत, भौगोलिक स्थिती आहेत, भाषांच्या वेगळ्या वेगळ्या भाषा आहेत, संस्कृती आहेत, खानपान वेगळं आहे, विषमता आहेत. त्या सगळ्यांना जोडण्यासाठी विविध कल्याणकारी योजना कराव्या लागतात आणि त्यातनं जर सुशासन असेल तर त्या लोकांपर्यंत प्रभावीपर्यंत पोहोचतात. म्हणून सुशासन म्हणजे काय? तर चांगल्या प्रकारे सरकार चाललं तर लोकांचं कल्याण साधलं जाईल या अर्थाने सुशासन ही संकल्पना आहे.
फारच छान.
चांगल्या प्रशासनासाठी किंवा सुशासनासाठी योजना तयार करणं जसं महत्वाचं आहे तुम्ही सांगितलं, तसंच त्याची अंमलबजावणी आणि त्या योजना थेट लोकांपर्यंत पोहोचवणं हेही मला वाटतं तितकंच महत्वाचं आहे. तेच बदल केले गेले, ते चांगले बदल केले, या सगळ्यामुळे मध्यम वर्गाचा लाभ किंवा गरीब कल्याण हे कसं काय साध्य होत आहे?
मी तुम्हाला सांगतो की जसं हे सरकार गेली अकरा वर्ष आहे ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे एका पक्षाचे नेते आहेत आणि त्या पक्षाची जी विचारधारा आहे त्यांचे पूर्वसुरी जे होते ते माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे कायम सांगायचे आणि ते असं सांगायचे की खेडोपाडी आपल्याला माहितीये पूर्वी रस्ते नसायचे, गाव तिथे एसटी अशी योजना आपल्या राज्यात आपण ऐकलेली आहे पूर्वी.
हम्म.
तसं अटल बिहारी वाजपेयी असं सांगायचे की तुम्ही खेड्यापाड्यापर्यंत जाणारे रस्ते बांधा, रस्त्याने बस गेली की नंतर विकासही जातो.
आपोआप विकास होतो.
त्या काळामध्ये ट्रान्सपोर्टेशन किंवा वाहतुकीची साधनं म्हणजे गाड्या होत्या, ऑटोमोबाईल सेक्टर होता. आज आपल्याला माहिती आहे की तंत्रज्ञानात इतक्या झपाट्याने बदल झाले आहेत. I T क्षेत्र म्हणजे माहिती तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान आणि आता तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं क्षेत्र विकसित होत आहे.
ए आय.
त्यामुळे विज्ञान तंत्रज्ञानातल्या अद्ययावत प्रगतीचा लाभ घेतला तर विकास वेगाने होतो. आणि त्या अर्थाने मोदी सरकार ज्यावेळेला आलं अकरा वर्षापूर्वी, त्या आधीच्या सरकारवर भ्रष्टाचाराचे खूप आरोप झाले होते.
हो,
त्यामुळे मोदी सरकारने सत्तेवर आल्यानंतर सगळ्यात पहिलं काय केलं तर आपल्याला माहिती आहे की जनधन योजना नावाची योजना त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा लॉन्च केली, सगळ्यात पहिल्यांदा लोकांना दिली. म्हणजे काय, आपल्या देशामध्ये सुदूर क्षेत्रामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्या सगळ्यांचं बँकेशी नातं नाहीये. म्हणजे ते छोटे मोठे रोजगार करतात, रोजंदारीवर काम करतात, ते पैसे खर्च करतात आणि त्याचा काही हिशोब त्यांच्याकडे नसतो.
बरोबर.
आयुष्यभर हिशोब न ठेवणारी पण माणसं होती या देशात. म्हणून प्रधानमंत्र्यांनी स्वतः प्रधानमंत्री जनधन योजना केली आणि ती करताना आपण पहिल्या प्रश्नात जसं म्हणालो सुशासन किंवा लोकांचा सहभाग, पारदर्शकता, त्यांनी या योजनेला नाव काय द्यावं हे पण लोकांना विचारलं भारतातल्या, आणि एका नागरिकांनीच नाव सुचवलं प्रधानमंत्री जनधन योजना.
लोकांचं धन.
लोकांनी नाव सुचवलं योजनेचं प्रधानमंत्री जनधन योजना.
बरोबर.
म्हणून त्या योजनेअंतर्गत लोकांचा इतका सहभाग मिळाला की पंचावन्न कोटी नागरिकांनी बँक खाती उघडली. आता आपल्याला वाटेल की जे खूप तेव्हा अशी टीका झाली होती, गोरगरीब सुदूर क्षेत्रात राहणारे डोंगर माथ्यावरचे लोक ते खाती काढणार कधी आणि ठेवणार काय बँकेमध्ये, त्यांचा रोजचा रोजगार आहे तो त्यांच्या वाण्याच्या सामानाच्या बिलालाच जातोय. पण झालंय असं की आपल्याला माहिती की सरकारच्या विविध कल्याणकारी योजनातनं लोकांना लाभ मिळत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतात. आणि पूर्वी भ्रष्टाचार खूप होता आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी एकदा म्हणाले होते की जर एक रुपया खर्च केला सरकारने तर पंधरा पैसेच लोकांपर्यंत पोहोचतात, म्हणजे पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचारात जायचे. आता हे जर वाचवायचं असेल तर पारदर्शकता हवी, पारदर्शकता हवी तर हिशोब लावता यायला हवा कागदावर. जी माणसं कागदावर हिशोबच लिहित नाहीत त्यांचा हिशोब लागेल कसा?
म्हणून जनधन योजना आली. त्याच्यानंतर काय आलं, आधार नावाची एक योजना आली. आधार कार्ड जे पूर्वीपासून होतं, पण ते आधार बँकेच्या खात्याशी जोडण्याचा प्रकार या सरकारने केला गेल्या अकरा वर्षात.
जोडलं.
तो करतानाही अनेकांनी नाकं मुरडली होती की मी जर माझं आधार खातं बँकेच्या खात्याशी जोडलं आधार कार्ड, तर बँकेला आणि सरकारला माझी माहिती कळेल. पण मुळात नागरिकाची अशी कुठली माहिती असते की जी सरकारला माहिती नसते? सगळीच माहिती असते.
बरोबर.
पण ती खाती आधार कार्डशी जोडताना साशंकता होती, परंतु खाती जोडल्यामुळे सरकारच्या अनेक योजनांचे लाभ थेट लाभार्थ्यांपर्यंत बँकेच्या खात्यात जायला लागले की ज्यातनं भ्रष्टाचार कमी झाला. आणि नुसता भ्रष्टाचार कमी नाही झाला तर या जनधन योजनेनंतर वेगवेगळ्या प्रकारच्या लाभार्थ्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजनांमधनं साधारणपणे चव्वेचाळीस लाख कोटी रुपये गेल्या अकरा वर्षात विविध प्रकारच्या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेत. आणि हे चव्वेचाळीस लाख कोटी डीबीटीने म्हणजे थेट खात्यात.
डीबीटी, थेट हस्तांतरण,
पूर्वी जे एक रुपयातले पंच्याऐंशी पैसे भ्रष्टाचारात जायचे ते जवळपास नाहीसे झाले. तुम्ही विचार करा, चव्वेचाळीस लाख कोटी रुपये खात्यामध्ये लोकांच्या जमा होणं हा फार मोठा आकडा आहे. आणि हे जे सगळं आहे हे करताना साधारणपणे लाभार्थ्यांमध्ये आपल्याला माहितीये बोगस रेशन कार्ड, बोगस नोंदी हे प्रकार खूप घडतात. अशा प्रकारचे साधारणपणे देशभरामध्ये दहा कोटी बोगस लाभार्थी नोंद केलेले होते की जी माणसं जन्माला आलीच नव्हती आणि मेलीही नव्हती, पण ते वेगवेगळ्या योजनांचे लाभ घेत होते.
लाभ घेण्यासाठी म्हणून.
म्हणजे ती काल्पनिक माणसं होती की जी लाभ घेत होती. ती दहा कोटी माणसं जी आहेत त्यांचे जे लाभ घेतले जात होते एजंटांकडनं किंवा बदमाशांकडनं ते कमी झाले आणि ती जी रक्कम आहे वाचलेली ती चार लाख तीस हजार कोटी रुपये एवढी आहे.
बरोबर.
आता ही रक्कम देशाच्या विकासाला उपयोगी झाली.
खूप मोठी रक्कम.
म्हणून योजना करणं, त्याची पारदर्शक अंमलबजावणी करणं हेही तितकंच महत्वाचं आहे. म्हणून जनधन, आधार, बँकेशी खातं जोडणं हे तीनही महत्वाचं आहे. आणि जगाला जे कौतुक वाटतं गेल्या अकरा वर्षातल्या या सरकारच्या कामगिरीतलं महत्वाचं ते म्हणजे आपण सगळे आता क्यू आर कोडनी देतो. मुंबईत तर भिकारी देखील भीक क्यू आर कोडनी घेतात गळ्यात स्कॅनर घालून, की जे जगातल्या लोकांना अचंबा वाटतो. आणि म्हणून या सगळ्या उपलब्धी खूप महत्वाच्या आहेत असं मला वाटतं.
सर, व्यवसाय सुलभतेसाठी, ज्याला आपण ईज ऑफ डुईंग बिझनेस असं म्हणतो, गेल्या अकरा वर्षात मोदी सरकारनं विविध बदल केले. मात्र याचा या बदलांमुळे देशाला किंवा देशाला जागतिक आर्थिक ऊर्जा केंद्र बनण्याकडे खरंच याचा उपयोग होतोय का? खरंच आर्थिक ऊर्जा केंद्र म्हणून आपण घोडदौड करतोय का?
साधी गोष्ट लक्षात घ्या की दोन हजार चौदाच्या निवडणुकीत हे सरकार निवडून आलं तेच मोदी लाटेवर स्वार होऊन आलं.
हम्म.
आता आजच्या काळातली टेक्नॉलॉजी त्यावेळेला नव्हती, तंत्रज्ञान, तरी मोदी वेव म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर हा पक्ष मोठ्या प्रमाणात करतो आणि हे सरकारही करतं हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळेच is of doing business किंवा व्यवसाय सुलभ धोरणं आखणं, त्याच्यासाठी एक खिडकी योजना राबवणं, त्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे व्यवसाय क्षेत्रामध्ये तर वृद्धी झालीच, पण या सरकारचा दृष्टिकोन काही प्रमाणात असा आहे की जो अतिशय ज्याला गुणात्मक असा म्हणता येईल तो काय आहे? तर देश पातळीवर विचार केला तर आपण घरात करतो तसं खर्च कमी करायचा आणि उत्पन्न वाढवायचं.
वाढवायचं.
आपल्याला खर्च कुठे होतो राष्ट्राला? आयात जास्ती केलं, त्यामुळं इम्पोर्ट सबस्टिट्यूशन म्हणजे आयात पर्यायी उद्योग करणं आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड म्हणजे निर्यात प्रधान उद्योग तयार करणं. आपण अंतराळासारख्या क्षेत्रात, त्याच्यानंतर संरक्षणासारख्या क्षेत्रात की ज्याच्यात आपण आपल्यापुरता विचार करायचो त्यात देखील आपण निर्यात करू लागलो आणि उत्पन्न मिळवू लागलो.
संरक्षण
आणि या आणि इतर म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल किंवा अन्य सेक्टर्स त्याच्यामध्ये जे धोरणात्मक बदल झाले आणि is of doing बिझनेसमध्ये एक खिडकी योजना असतील, कर सवलती असतील, आर्थिक धोरणं असतील, याच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यातनं जी थेट परकीय गुंतवणूक झाली देशामध्ये त्याचे आकडे म्हणजे चौदा साली मोदी जगभर फिरले टीका झाली, पण पंधरा साली जर आपण पाहिलं तर ब्रिक्स नावाची जी देशांची संघटना आहे ते पाच देश समूह सोडले तर जगातल्या सर्व देशात निगेटिव्ह इन्व्हेस्टमेंट होती.
समूह.
म्हणजे काय, जी थेट परकीय गुंतवणूक आहे ती लोक काढून घेत होते.
काढून घेत होते.
शंभर रुपये असेल तर ती काढून घ्यायचं प्रमाण होतं. भारतामध्ये ती प्लस अठ्ठेचाळीस टक्के वगैरे होती, म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस रुपये शंभरच्या ऐवजी लोक गुंतवायला लागले होते. हे कशामुळे?
अच्छा.
तर ह्या ब्रिक्स देशात ही प्लस होती आणि त्यात मोदींच्या जगभरच्या दौऱ्यांचाही परिणाम होता. तर केवळ is of doing business नव्हे, स्वतः पंतप्रधानांनी जाऊन कॅनव्हासिंग जे जगभर केलं त्याचे परिणाम होते. टीका केली गेली, दुर्बिणीतनं बघतात कुठला देश राहिलाय, पण ते गेल्यामुळे छोट्या छोट्या देशांचे, आणि आज अमेरिकेच्या निर्बंधांवर हाच उपाय होणार आहे. शंभर छोटे देशांचा आपला जो व्यापार असेल त्यातनं हे निर्बंध आहेत त्याला आपण तोंड देऊ शकणार आहोत, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
तोंड देऊ शकणार. शैलेंद्रजी, मोदी सरकारनं दोन हजार वीस मध्ये तयार केलेलं नवं शैक्षणिक धोरण एनईपी ज्याला आपण म्हणतो, आणि त्याच्यामुळे युवा वर्गाला, विद्यार्थी वर्गाला मिळणाऱ्या विविध नव्या संधी, नवी दालनं उघडली जात आहेत. त्या अनुषंगानं देशाच्या किंवा नव्या भारताच्या, विकसित भारताच्या निर्मितीसाठी याचा कसा लाभ होतोय?
आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा ज्या समस्या असतात ना त्याचं मूळ शिक्षणात असतं. आपण सगळे जी शिक्षण पद्धती वापरतो त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा हे जे सरकार आहे त्यांचा विचार उजव्या विचारसरणीचं सरकार आहे ढोबळ मानाने, आणि ते काय करतात तर ह्या देशाची प्राचीन परंपरा, मौखिक परंपरा आहे, त्याचं आता रूपांतर डिजिटायझेशन पासून अनेक गोष्टीत होत आहे. त्या सगळ्यातनं पूर्वीच्याकडे आपल्याला माहिती आहे की आपण गुरुकडे जाऊन शिक्षण घेणं ही पद्धत भारतात होती. गुरुगृहात जाऊन तो मुलगा फक्त शिक्षण, ज्याला लौकिक शिक्षण म्हणतात ते न घेता जीवन शिक्षण घ्यायचा, जगण्याचं शिक्षण घ्यायचं. तसं आता नव्या शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थी केंद्रित तर आहे शिक्षण, पण समग्र बहुविद्याशाखीय शिक्षण, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाषांचं शिक्षण, त्याच्यानंतर एकीकडे ते प्राचीन करतानाच अमेरिकेसारख्या देशातलं जे गोष्टी आहेत चांगल्या, म्हणजे काय युरोपातली क्रेडिट सिस्टीम, कोरोना काळात एखाद्या मुलाचं शिक्षण राहिलं दोन वर्ष नंतर केलं तेव्हाचे ते क्रेडिट चालू राहणार आहेत पुढे, त्याला ती संधी आहे, ते गेलं नाही वर्ष त्याचं क्रेडिट चालू करून असे बदल केले, त्याच्याबरोबर स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकासाच्या गोष्टी केल्या, त्या सगळ्या करताना स्टार्टअप सारखी योजना आणली आहे.
मल्टी डिसिप्लिनरी. हम्म कौशल्य विकास.
अकरा वर्षापूर्वी हे सरकार आलं, ती जी मुलं शाळेतली होती ती युवा झालेली आहेत. स्टार्टअप सारख्या योजनांमध्ये आपल्याला माहिती आहे की साधारणपणे जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा आपला देश आहे की ज्याच्यात स्टार्टअप इतक्या संख्येने, आणि तो आकडा आपण आता मगाशी डिस्कस केला, एक लाख साठ हजार स्टार्टअप देशात आहेत की ज्यातनं साधारणपणे सतरा लाख साठ हजाराचा थेट रोजगार उपलब्ध झालाय.
अच्छा.
अप्रत्यक्ष रोजगार तर आणखीन इतर असणार आहे.
हो हो.
तर हे सगळं शैक्षणिक धोरण जे आहे त्यातनं एकीकडे संस्कार होईल, जी ब्रिटिशांची मेकॉलेची शिक्षण पद्धती अवलंबली त्यातला आपली गुलामगिरीची कदाचित भावना जाईल, भारतीयत्व वाढेल आणि त्याबरोबरच पाश्चात्यांचं चांगलं क्रेडिट सिस्टीम सारखं आपण घेऊ, कौशल्य विकास करू आणि जी उपलब्ध मनुष्यबळ आहे भारतात मोठ्या संख्येने, भारत हा तरुणांचा देश आहे, त्यालाही हाताला रोजगार मिळेल त्या दिशेने आणि मग त्यातनं आर्थिक महासत्ता होण्याकडे वाटचाल होऊ शकेल.
शैलेंद्रजी, तंत्रज्ञान, पर्यावरण आणि शाश्वत विकास याबद्दल गेल्या अकरा वर्षांमधल्या सरकारच्या सुशासनात म्हणूया केले गेलेले शाश्वत बदल काय आहेत आणि ते कसे काय महत्वाचे ठरतायत आता?
साधं सांगतो की आता तंत्रज्ञान, मोदी लाटेवर सरकार आलं, अद्ययावत तंत्रज्ञान ते वापरताच आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ऑप्टिकल फायबरपासून अनेक गोष्टी करतायत. पर्यावरण हा विषय असा आहे की पुण्याचं पर्यावरण, मुंबईचं पर्यावरण, महाराष्ट्राचं, देशाचं, जगाचं असा विचार करता येत नाही.
हम्म
इंग्रजीत त्याला आयसोलेटेड पद्धतीने पर्यावरणाचा विचार करता येत नाही, कारण आपण जो ऑक्सिजन घेतो तोच अमेरिकेतला माणूस घेतो, सगळ्यांना तो ओटूच आहे, पाणी सगळ्यांना एच टू ओच आहे.
हम्म हम्म अगदी हेच ट्रूच आहे.
इतकं जर सोपं असेल तर पर्यावरणाचं संतुलन राखणं, पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रयत्न करणं हे जगातल्या सगळ्यांना करायला पाहिजे, ते मोदी सरकारही करतंय.
हम्म फार छान आणि अगदी सोप्या शब्दात सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षांच्या काळातल्या सुशासनाबद्दल शेवटी थोडक्यात जर सारांश सांगायचा झाला तर काय?
हे बघा, सुशासन म्हणजे काय पहिल्या प्रश्नात आपण पाहिलं, ते चालू आहे म्हणूनच देश प्रगतीपथावर आहे.
हम्म
आपले दिवंगत राष्ट्रपती थोर वैज्ञानिक डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम कायम सांगायचे, ते इंग्रजीत अर्थात सांगायचे, स्ट्रेंथ रेकग्नायझेस स्ट्रेंथ, म्हणजे बलशाली माणसालाच दुसरा बलशाली माणूस किंमत देतो.
हम्म
तर या सरकारनी वेगवेगळे जे बदल धोरणात्मक केले, प्रत्यक्ष अंमलबजावणीचे केले, पारदर्शकता आणली, जनधनापासून ज्या गोष्टी सांगितल्या त्यातनं देश ताकदवान झालाय का? झालाय. तुमच्या ओळखीचे कुणीही लोक परदेशात असतील, कुठल्याही देशात, त्यांना विचारून बघा, भारतीय म्हणून त्यांची मान खाली जाते का वर जाते?
हम्म
हा एक साधा पॅरामीटर वापरा. त्यामुळे सुशासनाच्या मार्गावर आपण नक्की आहोत असं समजायला हरकत नक्की नाही.
अगदीच. सुशासन हे केवळ एक ध्येय न मानता सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या घोषवाक्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारनं ते प्रत्यक्ष कृतीत आणलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद शैलेंद्रजी, आज आपल्या श्रोत्यांना अकरा वर्षातल्या सुशासन या महत्वपूर्ण विषयावर सखोल माहिती दिल्याबद्दल, म्हणजे गुड गव्हर्नन्सबद्दल माहिती दिल्याबद्दल आणि अगदी सोप्या शब्दात माहिती दिल्याबद्दल आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं मी आपले आभार मानतो. श्रोते हो, पुन्हा भेटूया पुढील विशेष वार्ता कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.